नेते नमस्कार.
या, नमस्कार, जय महाराष्ट्र.
खरं तर आज जुन्नर तालुक्यासाठी हा दिवस तसा विशेष म्हणावा लागेल वेगळ्या अर्थाने. एका हॉलमध्ये एक भाऊ कार्यक्रम घेतोय, दुसऱ्या हॉलमध्ये दुसरा भाऊ कार्यक्रम घेतोय आणि तालुक्याची बहीण मात्र रस्त्यावर आंदोलन करते, काळे झेंडे दाखवते. ही तालुक्याची संस्कृती नाही.
100% ही तालुक्याची संस्कृती नाही आणि बहिणीवरती खऱ्या अर्थानं बहिणीवरती किती प्रेम आहे, बहिणीवरती किती भावाचं प्रेम आहे, पुतना मावशीचं प्रेम आहे, नकली प्रेम आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे तालुका युवक अध्यक्ष माननीय सूरज भाऊ आवटी आपण उपस्थित राहिलात, आपले मनापासून.
एक भाऊ इकडे, एक भाऊ तिकडं आणि बहीण रस्त्यावरती. हा कार्यक्रम जो आहे आज भावांनी नुसतं नाटक केलंय, पण ज्या भाच्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे त्या भाच्यांना इथे येऊ देत नव्हते, हे दुर्दैव आहे. खरं तर बहिणीचा प्रपंच कुठे गेलाय तुम्हाला माहिती आहे, पण हे सगळं पुतना मावशीचं प्रेम आहे. या सरकारने ज्या पद्धतीनं मला माझ्या सगळ्या बहिणींना विनंती करायची, आनंद आहे हे तुम्ही दिलेलं म्हणजे देवाचं घेऊन देवाला द्यायचा कार्यक्रम चालू आहे. आपण टॅक्स भरतो, त्याच्यातून 1500 रुपयात काय होतं, मी माझ्या बहिणीला सांगितलं 1500त सिलेंडर बी येत नाही आता, सिलेंडर पण 1000च्या पुढे जाऊन ठेवला. त्याल मीठ याला सगळ्याला पैसे द्या ना भावांना म्हणावं. हां, आणि ज्या वेळेला या तालुक्याच्या विकासाचा प्रश्न आहे, पर्यटनासारख्या महत्त्वाच्या विषयावरती जर तिथं मिटिंग होणार असेल तर केवळ भाजपला नाही, महायुतीला नाही, तर महाविकास आघाडीच्या देखील सगळ्यांना बोलवलं पाहिजे. कारण पर्यटन हे कोणा एका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल किंवा शिवसेना शिंदे सेना असेल किंवा भाजप, हे यांचं एकट्याचं काम नाही. याला सगळ्याला सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना सगळ्या पक्षांना विश्वासात घेऊन ती मिटिंग घ्यायला पाहिजे होती. ही मोठी घोडचूक आदरणीय पालकमंत्र्यांनी केलेली आहे, आशाताईंनी केलं आहे, 100% बरोबर केलेलं आहे, अजिबात चुकीचं केलेलं नाही. आणि ही चुकीची गोष्ट आहे. ज्यावेळेला तुम्ही तुमची जनसन्मान किंवा काय सन्मान यात्रा आहे त्याला आमचा विरोध नाही, त्याचा मी देखील निषेध करतो. आणि ज्यावेळेला तालुक्याच्या संदर्भाने काही प्रश्न आहेत तर सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना, सगळ्या पक्षाच्या लोकांना तिथं विश्वासात घ्यायला पाहिजे, त्या बैठकीत बोलायला पाहिजे होतं. ही 100% घोडचूक आहे. सन्माननीय लोकप्रतिनिधी तालुक्याचे आहेत त्यांची देखील चूक आहे आणि पालकमंत्र्यांची देखील चूक आहे. त्याच्यामुळे जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालं आहे. आणि शेजारी इथं एक तर तुम्ही लोकांच्या हाताला काम देत नाही. आमच्या इकडे युतीच्या महाविकास आघाडीच्या वतीनं हा मेळावा इथं रोजगार मेळावा घेतला जातोय मोहित शेठ युवा मंचच्या माध्यमातून, आणि तिथे येणारे जे बेरोजगार आहेत त्यांना अडवण्याचं काम करताय. म्हणजे तुम्ही आई जेवू घालीत नाही आणि बाग भीक मागू देत नाही अशा प्रकारची तऱ्हा तुम्ही केली. एक तर रोजगारांना रोजगार द्यायचं काम आपल्याच्याने होत नाही आणि जे लोक रोजगार द्यायला येत आहेत त्यांना पण अडचण आणायचं काम करताय. हे बघा, या सगळ्या आमच्या छोट्या छोट्या मुली बेरोजगार येत आहेत, त्यांना अडवलं, आम्हाला स्वतःला जावं लागलं रस्त्याच्या दोन्ही बाजूनं. मी स्वतः DYSPंना फोन केला म्हणून आता कुठेतरी येऊ द्यायला लागलेले आहेत. ही 100% चुकीची गोष्ट आहे, माध्यमातून सुरू आहे. त्याचा आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण निषेध करतो. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या काँग्रेसच्या वतीनं 100% या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.